नमस्कार, मी गिरीश खरड, संचालक आहे कन्हैया दूध डेअरी, दस्तूरनगर, अमरावतीचा. सर्वप्रथम माझ्यातर्फे माझे सर्व ग्राहक व सर्व अमरावतीकर यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांना माहीतच आहे की गेली पंधरा वर्षापासून मी कन्हैया दूध डेअरी ही अतिशय विश्वासार्हतेने चालवत आहे आणि आजपर्यंत जो विश्वास ग्राहकांनी आमच्यावर दाखवला आहे, तर जशी दिवाळी जवळ येत आहे, तर त्यासाठी आम्ही काही खास प्रोडक्ट यावर्षी सुद्धा तेवढेच विश्वासार्हतेने बनवलेले आहेत. तर जसं दूध, दही, पनीर हे तर आमचं खास, याला बाराही महिने उठाव असतोच. तर त्याचप्रमाणे दिवाळीसाठी खास मिठाई पण आहे. मिल्केक आहे, मलाई पेढे, सिंधी पेढे आहेत आणि खास म्हणजे आमच्या इथे जो गुळाचा पेढा आहे, हा या पूर्ण एरियामध्ये फक्त आमच्याचकडे असतो, कन्हैया दूध डेअरीमध्ये. तूप एकदम शुद्ध असते आमच्याकडे, ज्याचा दिवाळीमध्ये सर्वात जास्त वापर होतो. मलाई दही, पनीर अशा बाराही महिने चालणाऱ्या वस्तू आहेत. तर मला वाटतं की ग्राहक यावर्षी दिवाळीला त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतीलच. कन्हैया दूध डेअरी आपल्या सर्वांच्या स्वागतासाठी दिवाळीसाठी तयार आहे.